आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी घडलेल्या घटना. अठराशे चौदा the times of London हे वाफेवर चालणाऱ्या प्रिंटिंग प्रेसवर तयार होणारे पहिले वृत्तपत्र बनले. अठराशे एकवीस पनामाला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे अडोतीस प्रभातचा माझा मुलगा हा चित्रपट रिलीज झाला. एकोणीसशे साठ मॅरिटानियाला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे चौसष्ट नासाचे मरिनर फोर यान मंगळाच्या मोहिमेवर प्रक्षेपित झाले. एकोणावीसशे सहासष्ट मिशेल मिकोसबेरो यांनी बुरुंडीची राजेशाही उलथून टाकली आणि स्वतःला पहिले राष्ट्राध्यक्ष बनवले. एकोणीसशे सदुसष्ट जोसेलिन बेल बर्नेल आणि अँटनी हॅविश यांनी पल्सार ताऱ्याचे अस्तित्व सर्वप्रथम सिद्ध केले. एकोणावीसशे पंच्याहत्तर पूर्व तिमोरला पोर्तुगालपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे त्र्याऐंशी space shuttle Columbia S T S nine वर प्रक्षेपित झाले. युरोपियन स्पेस एजन्सीचे स्पेस लॅब मॉड्यूल वाहून नेणारी पहिली मोहीम. एकोणावीसशे एक्क्याण्णव दक्षिण ओसेशियाने जॉर्जियापासून स्वातंत्र्य घोषित केले. दोन हजार महान तेलुगू कवी बुर्राम जोशुआ यांच्या नावाचा साहित्य पुरस्कार कवी नारायण सुर्वे यांना जाहीर झाला. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी घडलेले जन्म. अठराशे त्रेपन्न हेलन व्हाईट डॉक्टरेट मिळवणाऱ्या पहिल्या अमेरिकन महिला. अठराशे सत्तावन्न अल्फान्सो बारावा स्पेनचा राजा. अठराशे बहात्तर रामकृष्ण बुवा वाजे गायक नट. एकोणीसशे बावीस के मी मैमिन मप्पालाय भारतीय उद्योगपती. एकोणीसशे चौसष्ट मायकल बेनेट भारतीय अमेरिकन वकील आणि राजकारणी. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी यामी गौतम भारतीय अभिनेत्री. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी घडलेले निधन. अठराशे नव्वद ज्योतिराव गोविंदराव फुले श्रेष्ठ समाज सुधारक. अठराशे त्र्याण्णव सर अलेक्झांडर कनिंगहॅम ब्रिटिश अधिकारी. एकोणीसशे एकोणचाळीस जेम्स नेस्मिथ बास्केटबॉलचे निर्माते. एकोणीसशे चोपन्न एनरिको फर्मी नोबेल पारितोषिक विजेते इटालियन अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ. एकोणीसशे बासष्ट कृष्णचंद्र डे गायक, संगीत संयोजक व अभिनेते. एकोणीसशे त्रेसष्ट त्र्यंबक शंकर शेजवलकर इतिहासकार व लेखक. एकोणीसशे सदुसष्ट पांडुरंग महादेव बापट सशस्त्र क्रांतिकारक. एकोणीसशे अडुसष्ट एनिड ब्लायटन बालसाहित्यासाठी प्रसिद्ध असलेले इंग्लिश लेखिका. एकोणीसशे नव्याण्णव हनुमान प्रसाद मिश्रा अकादमी पुरस्कार विजेते बनारस घराण्याचे सारंगी वादक. दोन हजार एक अनंत काणे नाटक निर्माते. दोन हजार आठ गजेंद्र सिंह भारतीय हवालदार. दोन हजार आठ संदीप उन्नीकृष्णन भारतीय सैनिक. दोन हजार बारा झिग झॅगलर अमेरिकन लेखक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.